घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
जय जिजाऊ. एकच हार राहू दे, काय होतं मग सगळं चेहरा दाखवला जातो. आम्ही रस्ता
सीएम सर, थोडे ठीक आहे,
थोडं मागे या.
पाठीमागे या. ये नीरज, प्रशांत.
राजा हो आता हातला, जो जो हो शिवराया जो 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 हो शिवराया जो जो. रायगडी राजाचा अभिषेक झाला, राजमुद्रा लाभे स्वराजाला, सुवर्ण मुद्रा.
शिवाजी, शिवाजी, शिवाजी.
या लवकर चंदू घे.
सर.
ताई, ताई, एक मिनिट.
छत्रपती शिवाजी महाराज.
ताई, ताई, बाजूला, बाजूला, बाजूला.
जय जिजाऊ.
पुढे, पुढे, पुढे.
थोडं क्रॉस व्हा.
पुढे या.
दादा पुढे, दादा, दादा, दादा पुढे.
सर्वांनी प्लीज पुढे.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.